नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. बाप्पांच्या नैवेद्यासाठी आपण खूप वेगवेगळे पदार्थ तयार करतो, काही गोडाचे पदार्थही तयार करतो. त्यातलाच एक गोडाचा पदार्थ म्हणजे बुंदीचे लाडू आज आपण तयार करणार आहोत. बाजारातून विकत आणायचं म्हटलं तर यासाठी कितीतरी पैसे मोजावे लागतात आणि घरी करायचं म्हटलं तर आपल्याला ते किचकट वाटतात. बिघडले तर, आपल्याला जमले नाही तर, असे अनेक प्रश्न आपल्या मनात येतात. पण आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बाजारात मिळतात त्या लाडूपेक्षाही चविष्ट आणि अजिबातही कडक न होणारे लाडू तयार करणार आहोत. 1 वाटी बेसन पिठापासून आपण 1 किलोचे हे लाडू अवघ्या अर्ध्या तासात तयार करणार आहोत. चला तर मग आपण बुंदीचे लाडू तयार करायला सुरुवात करू. आता सर्वात आधी आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. तर इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. आता गोड कमी खात असाल तर थोडीफार कमी घेतली तरीही चालेल, पण 1.25 वाटीच्या खाली इथे साखर तुम्ही घेऊ नका. आता इथे आपल्याला पाणी या साखरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हीच ती वाटी आहे. आता साखरचं प्रमाण वजनी प्रमाण सांगायचं झालं तर इथे मी 450 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे आणि वाटीने म्हणायचं झालं तर 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तसंच पाणी इथे आपण 1 वाटी घेतलेलं आहे आणि पाण्याचं वजनी प्रमाण आपण 350 ml एवढं पाणी घेतलेलं आहे. आता साखर गोड तुम्ही कमी खात असाल तर इथे तुम्ही 430 ग्राम एवढीसुद्धा साखर घेऊ शकता, म्हणजे थोडीफार कमी घेतली तरीही चालेल, पण त्यापेक्षा कमी मात्र घेऊ नका. तर इथे आता बघा पूर्ण आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे, पण एक तारीपेक्षा कमी करायचा आहे, मी सांगते पुढे तुम्हाला. आता त्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये बेसन पीठ गाळून घ्यायचं आहे चाळणीने. तर इथे गच्च बेसन पीठ मी असं भरून घेतलेलं आहे. वाटीने म्हणायचं झालं तर 1 वाटी आपण बेसन पीठ इथे घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण इथे आपण बेसन पिठाचं जर सांगायचं झालं तर 250 ग्राम म्हणजेच 250 ग्राम एवढं इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बघा बेसन पीठ आपलं गाळून झालेलं आहे, म्हणजे ज्या काही गुठळ्या असतात बेसन पिठामध्ये त्या पूर्ण मोडल्या जातात आणि बेसन पीठ हे हलकंही होतं. तर आता यामध्ये आपल्याला नुसतं पाणी टाकून घ्यायचं आहे फक्त. तर इथे मी बघा आपल्याला अंदाजेच पाणी टाकायचं आहे. हे जे भांडं मी घेतलेलं आहे हे भरून घेतलेलं आहे, पण किती पाणी आपल्याला लागलेलं आहे शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आता आपल्याला यातल्या पूर्ण गोठळ्या मोडत हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. जरा कुठेही यामध्ये आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीत. तर बघा हे बेसन पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सीसुद्धा मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीची तयार झालेली आहे. जास्त पातळही करू नका, म्हणजे बुंदी व्यवस्थित तेलामध्ये आकार घेणार नाही आणि जास्त घट्टसर केली तर बुंदी व्यवस्थित तेलामध्ये पडली जाणार नाही. तर त्यासाठी कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. आणि पाणी बघा, मला जवळपास 1 प्याला एवढं पाणी लागलेलं आहे, म्हणजे यातलं पाणी अजूनही शिल्लक आहे. पण तरीही मी तुम्हाला सांगेल की एकदम पाणी यामध्ये घालू नका, अंदाजाने पाणी आपल्याला घालायचं आहे. तर आता आपण 2 वाट्यांमध्ये सारखं असं मिश्रण काढून घेणार आहोत, कारण इथे आपण बाजारात मिळतात तसे बुंदीचे लाडू तयार करणार आहोत.
तर त्यासाठी या दोन्ही जे काढलेलं मिश्रण आहे त्यामध्ये आपण रंग वापरणार आहोत. तर इथे तुम्ही जर घरी खाण्यासाठी तयार करत असाल तर पिवळ्याच रंगाचे तयार केले तरीही चालतील बुंदीचे लाडू. तर इथे बघा मी दोन्ही वाट्यांमध्ये सारखं मिश्रण असं बेसन पिठाचं काढून घेतलेलं आहे. आणि आता या मिश्रणामध्ये आपल्याला पिवळा हा कलर टाकायचा आहे. तर इथेही तुम्ही नाही कलर वापरला तरीही चालेल. तर बघा यावर अर्धा चमचा मी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हा पूर्ण पिवळा रंग आपल्याला या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे, कारण हे आपल्याला पिवळी बुंदी तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी पिवळा हा रंग यामध्ये वापरलेला आहे. तर इथे आता आपण हे बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता वाट्यांचं जे मिश्रण आहे ते तयार करायला घेणार आहोत. तर एका मिश्रणामध्ये आपण हिरवा रंग टाकणार आहोत आणि दुसऱ्यामध्ये लाल रंग टाकणार आहोत आणि हे सुद्धा मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, कारण बाजारात मिळते त्या बुंदीच्या लाडूमध्ये हिरवी आणि लाल बुंदीही असते, त्यासाठी ही बुंदी आपण दोन रंगाची तयार करून घेणार आहोत. तर बघा रंग इथे जास्त तुम्ही या मिश्रणामध्ये घालू नका, कारण बऱ्याचदा जी बुंदी आहे ती मग थोडी कडवट लागते. तर इथे आपण खाण्याच्या रंगाचाच वापर इथे केलेला आहे. तर बघा हिरवाही जो रंग आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे आणि दोन्हीही आपले हे मिश्रण बेसन पिठाचं जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता आपण जो पाक आपला तयार करण्यासाठी ठेवलेला होता तो कसा तयार झालेला आहे ते बघूयात एकदा. तर बघा पहिल्यापेक्षा हा आपला जो पाक आहे तो घट्टसर असा झालेला आहे, पण आपल्याला नेमका पाक कसा पाहिजे ते आता आपण चेक करूयात. तर इथे बघा मी तुम्हाला बोटाने असं दाखवते. बघा आपण जेव्हा बेसन पिठाचे पाकातले लाडू करतो तर त्याला बघा पाक आपल्याला एक तारी असा पूर्ण पाहिजे, पण हा तार हलकासा तयार होतो पण लगेचच तुटतो. आपल्याला एवढाच पाक शिजवून घ्यायचा आहे, यापुढे पाक आपल्याला न्यायचा नाही. किंवा आपण रव्याचे पाकातले लाडू करतो त्यालाही पाक असा घट्टसर तयार करतो, पण हा पाक तेवढा पुढे न्यायचा नाही. मी गॅस पाक खालची बंद केलेली आहे आणि आता बुंदी तयार करायला घेणार आहोत. तर आपला हा रोजचा बघा झारा आहे, त्या झाऱ्यामध्येच मी बुंदी तयार करून घेत आहे, पण किती व्यवस्थित अशी बुंदी तयार होत आहे. आणि बुंदी टाकताना तेल कडकडीत असं गरम असायला पाहिजे आणि आपल्याला मोठ्या आचेवरच 2 मिनिटं बुंदी ही तळून घ्यायची आहे आणि नंतर मग मीडियम गॅसची स्पीड करून ही बुंदी बघा अशी आलटून पालटून दोन्ही बाजूने सगळीकडे एकसारखी अशी तळून घ्यायची आहे. म्हणजे आपली ही बुंदी सुरुवातीला नरम तळायची नाही, चांगली अशी खमंग बुंदी तळून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा अशी मी बुंदी तळून घेते सगळीकडून आणि नंतर ही बुंदी आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे बघा, कारण चाळणीमध्ये काढल्यामुळे त्याचं जास्तीचं काही जे तेल आहे ते पूर्ण निघून जाईल आणि बुंदी आपली तेलकट अशी तयार होणार नाही. तुम्ही तुपामध्येही बुंदी तळून घेऊ शकता, पण ही बुंदी मी तेलामध्येच तळून घेत आहे.
तर इथे बऱ्याचदा काय होतं बघा, आपण जेव्हा तुपामध्ये ही बुंदी तळून घेतो तेव्हा जे तूप आहे ते काही वेळानंतर असं गोठलं जातं आणि त्यामुळे आपले हे लाडू आहेत ते कडक तयार होतात. तर त्यासाठी ही मी तेलामध्येच तळून घेत आहे. आणि बघा काय दाणेदार अशी ही बुंदी आपली तयार झालेली आहे आणि गोल गरगरीत अशी दिसत आहे. तर बघा आता आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहोत. तर दुसरी बॅच तळत असताना हा झारा पूर्ण पुसून काढायचा. नेहमी नेहमी धुण्यापेक्षा हाताने तुम्ही स्वच्छ करून घेतला, बेसन पीठ काढून घेतलं तरीही चालेल. आता बघा परत चमच्याने आपल्याला अशी धार या झाऱ्यावर सोडायची आहे, म्हणजे बुंदी एकसारखी अशी खाली पडल्या जाईल आणि झारा जास्त उंचावरही धरायचा नाही किंवा जास्त खालीही धरायचा नाही, मी दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि आता बघा दुसरीही बॅच आपली तळून तयार झालेली आहे. जास्तीचं तेल असं पूर्ण झटकून काढायचं आणि बघा किती रंगही याला छान असा आलेला आहे. बाजारात मिळतो तशीच बुंदी दिसत आहे ना. आता हिरव्या रंगाची ही बुंदी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला बघा जसं सुरुवातीला मी दाखवलं आपण बेसन पीठ कशा पद्धतीने टाकायला पाहिजे तसंच इथे तुम्हाला परत एकदा दाखवत आहे. तर बघा ही सुद्धा बुंदी आपली गोल गरगरीत अशी तयार झालेली आहे. आता ही बॅच तळून झाल्यानंतर मी लाल रंगाची बुंदीसुद्धा तळून घेणार आहे. तर इथे आता बघा आपल्याला ही बुंदीसुद्धा सगळीकडून एकसारखी अशी तळून घ्यायची आहे, म्हणजे बुंदी अजिबातही नरम पडायला नको. तर बघा आता आपल्याला याला जास्त काळपट असा रंग येऊ द्यायचा नाही, त्यासाठी गॅसची स्पीड नंतर आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम स्पीडवरच बुंदी तळून घ्यायची आहे. आता सर्वच राहिलेली जी काही बुंदी आहे ती मी याच पद्धतीने तळून घेणार आहे आणि एकदा पूर्ण बुंदी आपली तळून झाली की मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यातलं सुद्धा जास्तीचं काही जे तेल असेल ते पूर्ण झारून घ्यायचं, म्हणजे लाडू जास्त दिवस राहिले तरी त्यांना वास लागत नाही. तर इथे बघा आता आपली बुंदी तळून तयार झालेली आहे. तर ही पिवळ्या रंगाची आपली बुंदी तयार आपण करून घेतलेली आहे आणि ही आहे लाल आणि हिरव्या रंगाची. दोन्हीही बुंदी मी इथे तळून घेतलेली आहेत, पण पूर्ण तळणं दाखवलं असतं तर व्हिडिओ आपला मोठा झाला असता. तर इथे आता ह्या ज्या आपण बुंदी पूर्ण तयार करून घेतलेल्या आहेत ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर आता यामध्ये दुसरी बुंदी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघा आपण बाजारात जी बुंदी मिळते तिला असा पिवळा रंग असतो, त्यासाठी आपण यामध्ये हा पिवळा रंग वापरलेला आहे आणि लाडूही आपले दिसायला छान दिसतात. तर बघा ही लाल बुंदी ही अशीच गोल गरगरीत तयार झालेली आहे. आणि आता सर्व बुंदी आपण एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मगजबीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड घातलेली नाही, कारण जे बाजारात बुंदीचे लाडू मिळतात त्यामध्ये वेलची पूडही नसते. तर इथे तुम्ही घरच्यासाठी जर करत असाल तर जरूर यामध्ये वेलची पूड तुम्ही घालू शकता. तर आता यामध्ये मगजबीसुद्धा मिक्स करून झालेली आहे आणि त्यानंतर आपण जो पाक तयार करून घेतलेला होता तो आपल्याला घालायचा आहे. पण आपल्याला हा हलकासा गरम यामध्ये घालायचा आहे. परत मी हा थोडा गरम करून घेतलेला होता आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तर हे तुम्ही आवडीनुसार घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल, पण इथे मी घरच्यासाठी हे तयार करत असल्यामुळे यामध्ये साजूक तूप हे घातलेलं आहे. तर इथे मी 1.5 चमचा एवढं साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे लाडूंना छान असा सुगंध येतो. तर इथे बघा आता आपण पाक घातल्यानंतर पूर्ण एकत्र करून घ्यायचं आणि नंतर ही बुंदी आपल्याला नीट अशी पूर्ण पसरवून घ्यायची आहे. आणि आता 2 तास आपल्याला ही अशीच ठेवायची आहे मुरण्यासाठी. तर आता इथे 2 तास झालेले आहेत आणि 2 तासानंतर आपण ही बुंदी आता चेक करूयात. तर यामध्ये आपण जो पाक तयार करून घेतलेला होता तो पाक आता यामध्ये मुरला आहे की नाही ते एकदा चेक करून घेणार आहोत. तर मध्ये मी 1-2 वेळा मिक्स करून घेतलेलं होतं, म्हणजे आपल्याला वरखाली करून घ्यायचं आहे बुंदी पूर्ण, म्हणजे पाक यामध्ये भरला जातो. आणि बघू शकता इथे तुम्ही आपली जी बुंदी आहे तिने पूर्ण पाक हा शोषून घेतलेला आहे, म्हणजे आतपर्यंत बुंदीमध्ये पाक हा गेलेला आहे. आणि उलटण्याला सुद्धा तुम्ही बघू शकता अजिबातही ओलसरपणा असा नाही. आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर एकसारखे लाडू आपले तयार होण्यासाठी आपल्याला असं वाटीमध्ये मी बुंदी टाकून घेतलेली आहे आणि याचा लाडू आपल्याला वळून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता लाडू वळायला आपल्याला अजिबातही वेळ लागत नाही, लगेचच हा लाडू इथे वळला जातो आहे आणि गोल गरगरीत असा हा आपला लाडू तयार झालेला आहे. अजिबातही याला वेळ लागलेला नाही. आणि बघा हात तुम्हाला दाखवते मी, म्हणजे आपला जो पाक आहे तो बुंदीमध्ये आतपर्यंत गेलेला आहे, म्हणजेच आपली ही बुंदी रसरशीत अशी तयार झालेली होती. तसाच हा आपला लाडूसुद्धा तयार झालेला आहे. असेच सर्व लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण अजिबातही सोडा हा वापरलेला नाही. तर बघा आता दुसराही लाडू तुम्हाला तयार करून दाखवते. जरी बुंदी इथे बघा तुम्हाला कोरडी वाटत असली तरीही आतून ही रसरशीत अशी बुंदी तयार झालेली आहे. तुम्ही अशीही बुंदी खाऊ शकता. जर तुम्हाला बुंदी तयार करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बुंदीसुद्धा तयार करू शकता. तर बघा दुसरा लाडूही आपला हा तयार झालेला आहे. असेच आता आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. इथे आपण 1 वाटी बेसन पिठापासून हे 1 किलो बुंदीचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. इथे लाडूंचा आकार मी थोडा मोठा घेतल्यामुळे 16 लाडू हे तयार करून झालेले आहेत. लाडूंचा आकार थोडा छोटा घेतला असता तर 21 लाडू आरामात तयार झाले असते. आणि अजिबातही कुठे मी सोड्याचा वापर केलेला नाही. तुम्ही हवाबंद डब्यामध्ये आरामात 15 दिवस हे लाडू स्टोअर करून घेऊ शकता.
तर अगदी प्रमाणबद्ध ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. यावर्षी बाप्पांच्या नैवेद्यासाठी तुम्ही जरूर हे बुंदीचे लाडू तयार करून बघा. करायला अजिबातही अवघड असे हे नाहीत. अगदी साधी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर आता लाडू तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवते. अजिबातही कोरडा नाही किंवा जास्त ओलसर असा नाही, बाजारात मिळतो अगदी तसा परफेक्ट हा लाडू बुंदीचा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.